आपण पाहताय Shindkheda Majha TV news, जे सत्य तीच बातमी.
शिंदखेडा येथे माजी आमदार कुणाल बाबा पाटील यांच्या वाढदिवसानिमित्ताने 16 सप्टेंबरला महाआरोग्य शिबिराचं आयोजन सह विविध 4 दिवसीय कार्यक्रम. शिंदखेडा येथील श्री शिवाजी विद्या प्रसारक संस्थेचे कैलासवासी शंकरदेव पाटील उर्फ बाबूराव दादा साहित्य आणि वाणिज्य आणि कैलासवासी भाऊसाहेब मोदी शिष्य देख विज्ञान महाविद्यालय शिंदखेडा तसेच जवाहर मेडिकल फाउंडेशन धुळे यांच्या संयुक्त विद्यमाने श्री शिवाजी विद्या प्रसारक संस्था धुळे एक्झिक्युटिव्ह बोर्ड चेअरमन आणि माजी आमदार बाबासाहेब कुणाल पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त महाआरोग्य शिबिराचं आयोजन बुधवार दिनांक 17 सप्टेंबर रोजी करण्यात आले. सदर शिबिरासाठी शिंदखेड शहरासह परिसरातील बहुसंख्य नागरिकांनी सदर शिबिराचा लाभ घेण्याचे शिंदखेडा येथील श्री शिवाजी विद्या प्रसारक संस्था स्थानिक कार्यकारिणी अध्यक्ष प्रफुल्लकुमार सिसोदे, उपाध्यक्ष अशोक बापू पाटील, संचालक प्राध्यापक सुरेश देसले यांच्या वतीने महाविद्यालयाचे प्राचार्य NS Pawar यांनी पत्रकार परिषदेतून आवाहन केले. सदर आरोग्य शिबिरास हृदयरोग, त्वचा विकार, कान, नाक, घसा शस्त्रक्रिया, रक्तविकार, संसर्गजन्य रोग, बालरोग शस्त्रक्रिया, न्यूरोसर्जरी, कर्करोग, प्लास्टिक सर्जरी, पॉलिट्रॉमा, स्त्रीरोग, नेत्ररोग, अस्थिरोग, फुफ्फुसरोग, संधिवात यांच्यासह सर्वच प्रकारच्या आधुनिक टेक्नॉलॉजी मशीनच्या साहाय्याने वैद्यकीय तपासणी, उपचार आणि शस्त्रक्रिया मोफत केली जाणार आहे. यावेळी औषधी देखील मोफत दिल्या जाणार आहेत. यासाठी महाराष्ट्रातील नामवंत doctor Rohan Kulkarni, doctor Prashant Suryavanshi, doctor Sandeep Purane, doctor Supriya Kulkarni, doctor Raunak Mutha, doctor Yogesh Tamboli, doctor Rahul Shinde, doctor Mirza Kazi, doctor Dodamani यांच्यासह नामवंत तज्ज्ञ डॉक्टर्स तपासणी आणि उपचार करणार आहेत. सदर तपासणी शिबिर सकाळी 9 वाजेपासून तर 5 वाजेपर्यंत असणार आहे. तरी जास्तीत जास्त नागरिकांनी या शिबिराचा लाभ घ्यावा. त्याचप्रमाणे 4 दिवसाच्या कार्यक्रमामध्ये 16 सप्टेंबरला जिल्हास्तरीय रग्बी स्पर्धा 19 वर्षीय मुला मुलींसाठी, तर 18 सप्टेंबरला पारंपरिक खेळ या आंतरमहाविद्यालयीन विद्यार्थ्यांसाठी, तसेच 19 सप्टेंबर रोजी आंतरमहाविद्यालयीन क्रिकेट स्पर्धेचं आयोजन करण्यात आलंय. 20 सप्टेंबरला विभाग स्तरावरील व्हॉलीबॉल स्पर्धा देखील होणार आहेत. अशा भरगच्च विविध कार्यक्रमांचं माजी आमदार कुणाल बाबा पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजन शिंदखेडा येथील SSVPS महाविद्यालयाने केले असल्याची माहिती यावेळी पत्रकार परिषदेतून प्राचार्य NS Pawar यांनी माहिती दिली. यावेळी उपप्राचार्य डॉक्टर विशाल पवार, प्राध्यापक डॉक्टर SK Jadhav, प्राध्यापक जितेंद्र पाटील यांच्यासह शिंदखेडा तालुका मराठी पत्रकार संघाचे पदाधिकारी आणि सदस्य उपस्थित होते. सूत्रसंचालन प्राध्यापक जितेंद्र पाटील तर SK Jadhav यांनी आभार मानले. संपादक यादवराव सावंत, Shindkheda Majha.
ते कारण सांगतो म्हणजे दिनांक 18 सप्टेंबर 2025 रोजी आमच्या संस्थेचे सर्वसेवा आदरणीय बाबासाहेब कुणालजी पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त दिनांक 17 सप्टेंबर 2025 रोजी महाआरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आलेले आहे. या शिबिरामध्ये विविध जे आजार आहेत, हृदयाचे, त्वचेचे, डोळ्याचे, अस्थिचे किंवा किडनीचे, जनरल फिजिशियन या सर्व आजारांची मोफत तपासणी केली जाणार आहे. या तपासणीसाठी सर्व नागरिकांनी या मोफत तपासणीचा नागरिकांनी लाभ घ्यावा ही सर्वांना विनंती.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.